नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube channel आजचे Panchang या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. चाणक्य नीती: लोभी माणसाला भेटवस्तू देऊन, कठोर माणसाला विनम्र अभिवादन करून, मूर्खाला आदर देऊन आणि विद्वान व्यक्तीला सत्य सांगून संतुष्ट ठेवा. संत गोरोबा कुंभार यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. देवा तुझा मी कुंभार, नासी पापाचे डोंगर, आयुष्या संतप्ते हो जाती, घडे साधूची संगती, पूर्ण कृपा भगवंताची, गोरा कुंभार मागे हेची. संत गोरा कुंभार यांची कारकिर्दी बाराशे सदुसष्ट ते तेराशे सतरा या काळात होती. हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील संत होते. ते संत नामदेव व संत ज्ञानेश्वराचे समकालीन मानले जातात. संत गोरा कुंभार यांनी अनेक अभंग लिहिले आहेत. गोरा कुंभार हे विठ्ठलाचे मोठे भक्त होते. त्यांनी चैत्रकृष्ण त्रयोदशी शके बाराशे एकोणचाळीस वीस एप्रिल तेराशे सतरा रोजी समाधी घेतली. गोरा कुंभार यांना गोरोबा काका देखील म्हणत. त्यांची समाधी समजले जाणारे संत गोरोबा काका मंदिर उस्मानाबाद जिल्ह्यात तेर नावाच्या गावी आहे. याशिवाय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी संत गोरोबा काका यांचे मंदिरे आहेत. संत गोरा कुंभार हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक थोर संत होते. पांडुरंगाचे निस्सीम भक्त असलेल्या गोरोबा काकांचे वीस अभंग आज आपल्याला पाहायला मिळतात. संत मंडळीमध्ये संत गोरोबा काका हे वडील होते. संत महात्म्यांना ते परमवंदनीय आणि आदरणीय होते. त्यामुळे सर्व संतांनी त्यांना काका ही उपाधी बहाल केली होती. गोरोबा काका हे विरागी पुरुष म्हणून ओळखले गेले. निर्गुण निराकार परब्रह्माचे लौकिक रूप म्हणून संत गोरा कुंभार स्वतःचा परंपरागत कुंभार व्यवसाय करीत प्रपंच सांभाळून संतत्व जपत त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला. आलेला दिवस परमेश्वराला स्मरून सार्थकी लावणारा खरा वारकरी असल्याची त्यांची धारणा होती. त्यांनी लिहिलेले काही चरि ग्रंथ संत गोरा कुंभार, श्री विठ्ठलाच्या संत मेळा, श्री संत गोरा कुंभार, संत गोरा कुंभार लेखक निवृत्ती वडगावकर. तिथे वेगवेगळे लेखक आहेत. एक अशोकजी परांजपे यांनी पण संत गोरा कुंभार म्हणून लिहिले होते. संत गोरा कुंभार वाङ्मय दर्शन लेखक बाबूराव उपाध्ये, गोरा कुंभार लेखक प्राध्यापक बाळकृष्ण लळित, संत गोरा कुंभार लेखक महादेव कुंभार, संत गोरा कुंभार लेखक मादा देवकांते, संत श्री गोरा कुंभार चरित्र, लेखक वीणा गोसावी. विलासराज यांनी लिहिलेला संत गोरा कुंभार यांचा जीवन कार्यावर आधारित ग्रंथ जीवनमुक्त हा पंचवीस पाच वीसशे तेरा रोजी डॉक्टर रामकृष्णदास लहिवतकर यांच्या हस्ते चिंचवडमध्ये प्रकाशित झाला. म्हणे गोरा कुंभार, लेखक वेदकुमार वेदालंकार, गोरा कुंभार, लेखक स शुक्ल. चला आता आपण बघूया आजचे Panchang. Panchang म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणात सल्ला घेतला जातो. दिनांक वीस एप्रिल वीसशे चोवीस, दिन शनिवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी. मास चैत्र, पक्ष शुक्ल, चंद्रोदय संध्याकाळी चार वाजून नऊ मिनिटांनी. चंद्र राशी रात्री आठ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत सिंह. तिथी रात्री दहा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत द्वादशी. नक्षत्र पूर्वा फाल्गुनी दुपारी दोन वाजून चार मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून बारा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून तीन मिनिटापर्यंत. राहू काळ सकाळी नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी ते अकरा वाजून दोन मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. आज शनिवार, हनुमंताचा दिवस. ज्यांच्या घरी होते पूजा मारुतीरायाची, त्यांच्यावर कृपा असते श्रीराम सीतेची. ओम हम हनुमंते नमो नमः. मी हनुमंतावर व्हिडिओज बनवले आहेत, ते तुम्ही बघून त्याचा फायदा करून घेऊ शकता. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच संपवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करावा, शेअर करावा. ज्यांनी अजून देखील सबस्क्राईब केले नसेल Awadhut research YouTube channel, त्यांनी कृपया सबस्क्राईब करावे. धन्यवाद.